तुझ्या अर्जावर माझी सही आहे हे लक्षात ठेव. यापुढे असे केलेस तर मला शरद पवार म्हणतात हे विसरू नको. मी त्या वाटेने जात नाही, मात्र गेलो तर कोणाला सोडत नाही, अशा शब्दात शरद पवार यांनी आमदार सुनील शेळके यांच्यावर टीका केली आहे. शरद पवार यांच्या सभेला पदाधिकारी आणि कार्यकर्ते येत असताना त्यांना सभेला जाऊ नका अशी धमकी देण्यात आल्याची तक्रार शरद पवार यांच्याकडे करण्यात आली होती. यावरून शरद पवार यांनी आमदार सुनील शेळके यांना तू आमदार कोणामुळे झाला हे लक्षात ठेव असे सुनावले आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवार यांनी लोणावळा येथे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्याशी संवाद साधला. यावेळी शरद पवार यांनी भारतीय जनता पक्षावर जोरदार टीका केली. लोकशाहीला संकटात नेणारा कारभार मोदी करत असल्याचा आरोप शरद पवार यांनी केला आहे. सामान्य माणसाचे अधिकार उद्ध्वस्त होत आहेत, त्यामुळे लोकशाही आणि घटनेचे संरक्षण करण्याची आपली जबाबदारी असल्याचे शरद पवार यांनी म्हटले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्या सत्तेचा गैरवापर करत असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना वारंवार समन्स पाठवण्यात येत आहे, त्यामुळे त्यांना अटक होण्याची शक्यता देखील शरद पवार यांनी व्यक्त केली आहे.